काय रे, मी बजावर होता ना माझ्या घरी भिक्षेला येऊ नको म्हणून. आणि तुम्हाला तरी धर्माची चाड आहे की नाही? संन्याशाच्या पोटाला भिक्षा घालता एवढी सुद्धा अक्कल नाही. पण मी माझं धान्य तुम्हाला पाप्यांच्या पोटात जाऊ देणार नाही. नरकाचं साधन करून ठेवते आहे मला. रडतोय आणखी.
आई, तो बघ कान्हा.
इतकं तोंड का उतरलं तुझं ज्ञानदेव? कुणी राग भरलं होय माझ्या बाळाला? भिक्षा मिळाली नाही म्हणून तुला वाईट वाटतं? वेडा कुठला. अरे एक दिवस भिक्षा नाही मिळाली तर नाही,
आई, तुम्हाला किती त्रास होतो हे मला दिसलं आज.
जाऊ दे रे, ते त्रास नाही काही नाही. तुम्हा मुलांकडे बघितलं की आमचा सगळा त्रास नाहीसा होतो.
पण त्याला काही मर्यादा. माणसानं दुःख दुःख तरी किती सहन करायचं?
समाधानानं दुःख सहन करणं ही एक तपश्चर्याच आहे ज्ञानदेव. इथं मुक्ताजो बैस थोडा, आता घागर भरून येते.
तपश्चर्या. अहो संन्यासीन बाई, जरा भेटा ना. आत्ता शिवत होतात ना मला.
बाय बाय बाय, अगदी मुसंडीत मारायला लागली ही.
ए बाई, थांब तिथं. नाही ते बाई आली पाणी भरायला.
असं म्हणू नका बायानो, घरात आजारी आहेत, पाण्याचा थेंब सुद्धा नाही म्हणून आता आले. एवढी एकच घागर भरून घेते.
अगं पण बाई, तू पाणी भरून गेली की ते वाहून जाईपर्यंत आम्हा सगळ्यांना ताटकळत बसायला पाहिजे, त्याची वाट काय? पण सगळ्यांच्या खायच्या वेळेला आणि कशाला शेण खायला? मध्यानीला येऊन साऱ्यांना ते तुंबत पैशाचा जीव दे, कुणी कुत्रा देखील विचारणार नाही तुला.
हे अवदसा, अगोदर वर हो. सगळ्या बायका इतकं ओरडतायत, कान आहेत की नाही तुला? हो बाहेर, का हाताला धरून ओढू. गोंधफट गोंधफट, बघ बघ, काढ तिला बाहेर, भ्रष्टाचार करते आहे सगळा.
बरं झालं, छान चांगली मोठी छान करते.
या पोरट्याने आळंदीचा म्हारवडा केलाय नुसता. श्वानमूत्राप्रमाणे पोरं फिरले आहेत जशी काही.
वेद म्हणणाऱ्या जिभेला हे शब्द शोभत नाही.
माझी शोभा करतोस? थांब, तुझं डोकंच फोडतो आता.
दगड मारण्या इतकं दगडाचं मन बनवणारा धर्म ब्राह्मणांनी तरी पत्करू नये.
मला धर्म शिकवतोस? संन्याशाचं पोरट तू, तू मला धर्म शिकवतोस?
जाऊ द्या हा विसोबा, अहो त्या वेड्या पोरांच्या नादी काय लागता?
शेण नाही खात ती वेडी व्हायला. तुम्ही आळंदीतल्या सगळ्या लोकांनी त्याला भिक्षा घालून माजवलंय.
बा ज्ञानदेव, मोठ्या माणसाला उलट उत्तर देऊ नयेत. चल.
अहो जाऊ दे विसोबा.
अरे वर कुठे घेऊन चालला? मला आता अगोदर आंघोळ करायला पाहिजे. अरे अरे अरे, वर कुठे घेऊन निघाला? घरी जाऊन काही सुटक्यासारखा बसू, पाण्यात मुस्कळी मारून निघायला पाहिजे मला. अरे खाली घेऊन चला रे, खाली घेऊन चला. अरे तीनदा काढा रे, त्याशिवाय शुद्ध नाही, समजत नाही तुम्हाला. अरे तुम्ही कोरडेच.
नित्य सुख घ्यावे
नामची अनुभवावे तरीच सुख पावे इहलोकी. निवृत्ती भजन नित्य अनुष्ठान एक रूपे ध्यान मन ध्यातू सदा.
तुम्ही पाणी आणायला गेला होता ना?
होय.
बाबा,
काय बाळ?
आईला कोणी नदीवर येऊ देना. एका बोन तिची घागर फोडली आणि तिला ढकललं आणि ते विसोबा तेच मला शिवले, त्यांनीच मला दगड मारला. बाबा, आम्हाला सगळे लोक असं काम करतात.
आत्ता कुठं निघायचं ते? आपण आजारी, जरा स्वस्थ पडावं.
कसा स्वस्थ पडू? ज्ञानदेवाला भिक्षा मिळाली नाही, तुम्हाला पाणी मिळाले नाही, लोक मुलांना दगड मारू लागले. मान खंडना तरी किती सोसायची, जिवंत राहायची देखील पंचायत झाली. एकदा सोक्षमोक्ष करून घेतोच. आता जातो ब्रह्मवृंदाकडे, त्यांची प्रार्थना करतो, आम्हाला पावन करून घ्या.
बाबा, कुठे जाता?
अरे निवृत्ती सोपा, आम्ही ब्रह्मवृंदाकडे जाऊन येतो. आता तुमच्या मुंजी करायची आहे, त्याचे मुहूर्त विचारून येतो आम्ही. हा, रडू नको ना.
विठ्ठलपंतांच्या शुद्धीकरणासाठी आपण जमलो आहोत. त्यासंबंधी सर्वांनी सहानुभूतीने विचार करावा.
संन्यास आश्रमाची विटंबना म्हणजे काही लहानसहान पाप आहे?
अहो, पण चांगली चांगली माणसं देखील चुकतात. बिचाऱ्या विठ्ठलपंतांना
धर्मशास्त्राप्रमाणे प्रायश्चित्त मिळालंच पाहिजे.
पाहूया आता गंगाधर शास्त्री काय निर्णय देतात तो.
विठ्ठलपंत, याज्ञवल्क्यातही तुम्हाला शुद्ध करून घ्यायला आधार नाही.
बरोबर आहे. असेल कुठून?
विठ्ठलपंतांना शुद्ध करून घ्यायला आधार नाही, आश्चर्य वाटतं मला.
अहो, तुमच्या विठ्ठलपंताच्या पातकाला जगात तोड नाही, जगात
धर्मांतर करणाऱ्या ब्राह्मणाला देखील आम्ही शुद्ध करून घेतो आणि यांना शुद्ध करून घेता येणार नाही.
नाही येणार, नाही येणार, सहस्र वेळा नाही येणार. आमच्या आश्रमधर्माची विटंबना करणारा हा ब्राह्मण मुलं बाळ झालेल्या या भ्रष्ट संन्यासाला तुम्ही शुद्ध करून घेतलं तर संन्यास आश्रमाची तुम्ही धर्म मार्तंडच विटंबना करता असं होईल. आणि मग काय हो, जो उठेल तो संन्यास घेईल आणि बायको हवीशी वाटली की तिच्या गळ्याला मिठी मारी. दिवसा संन्यासी, रात्री विलासी, अशा ब्राह्मणांनी आळंदी फुलून जाईल नुसती.
विठ्ठलपंत, धर्मशास्त्राप्रमाणे तुम्हाला शुद्ध करून घेता येत नाही.
आमचं राहू दे, पण आमच्या मुलांची तरी आपल्याला दया येऊ दे.
होय, पण ती तुमची मुलं आहेत.
अजून लहान आहेत ती, जगात त्यांना सगळं आयुष्य घालवायचं आहे. त्यांच्यावर निष्ठुर होऊ नका.
खरं आहे यांचं म्हणणं. त्या बिचाऱ्यांचा काय दोष?
अहो, यांच्याच पोटची आहेत ना ती.
आमच्या पोटची आम्ही आम्ही आमच्या अपराधासाठी आम्हाला पाहिजे ते प्रायश्चित्त सांगा, पण आमच्या सोन्यासारख्या मुलांना जगातून उठवू नका हो. त्यांच्या मुंजी होतील असा शास्त्रार्थ काढून द्या. एवढी भिक्षा घाला आम्हाला.
विठ्ठलपंत, धर्म निष्ठुर आहे आणि मला देखील निष्ठुर व्हायला पाहिजे. मी धर्मशास्त्राप्रमाणे तुम्हाला निर्णय देतो. संन्यासाच्या मुलांच्या मुंजीना शास्त्रात आधार नाही. तुम्हाला शुद्ध करून घेता येत नाही आणि तुमच्या अपराधाला देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरं प्रायश्चित्तच नाही.
देहांत प्रायश्चित्त.
बघ मंगल दिन आला, बघ मंगल दिन आला, चल चल रे मुंज मुला, चल चल रे मुंज मुला, बघ मंगल दिनाला. घालून या लंगोटी, दंड उभा घे हाती, मग म्हण रे ओम भवती, मग म्हण रे ओम भवती, चल चल रे मुंज मुला. गर्भाने तव मांडी चिरतील, गर्भाने तव मांडी चिरतील, वेटकुळी मग तिच्यात भरतील, वेटकुळी मग तिच्यात भरतील, आत उड्याते टुनू टुनू मारील, आत उड्याते टुनू टुनू मारील, भर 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 गर गर फिरशील, घर भर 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 गर गर फिरशील. आला आला बघ मंगल दिनाला. यज्ञोपवीता करुणी धारण, गायत्रीचे मंत्रोच्चारण, गायत्रीचे मंत्रोच्चारण, ब्रह्मचारी मी गुरु घरी जाईन, ब्रह्मचारी मी गुरु घरी जाईन, होईन ज्ञानी दीपविन सकला, होईन ज्ञानी दीपविन सकला. आला आला बघ मंगल दिनाला. काशीला तू निघशील जाया, काशीला तू निघशील जाया, तुला आडविल मामाराया, तुला आडविल मामाराया, बोले देईन कन्या राया, बोले देईन कन्या राया, ब्रह्मचारी मग फिरला फसला, ब्रह्मचारी मग फिरला फसला. आला आला बघ मंगल दिन आला. चल चल रे मुंज मुला, चल चल रे मुंज मुला, बघ मंगल दिन आला.
सोपा
मुक्ता, आज आपल्याला भिक्षा मिळाली नाही आणि घरातही काही नाही. आई आल्याबरोबर भूक लागली भूक लागली म्हणू नका हं, तिला फार वाईट वाटेल मग. आम्ही नाही म्हणणार तसं.
आम्ही नाही म्हणणार तसं.
बाबा बाबा, ठरला मुलगीचा मुहूर्त?
ठरेल की आता.
बाबा, आज मला किती भूक लागलीच नाही. बघा की माझं पोट कसं तुडून भरलंय. आई आई, माझं सुद्धा पोट खूप भरलंय.
शुद्धीबद्दल काय म्हणाला ब्रह्मवृंद?
काय म्हणणार, त्यांनी अगदी आस्थेनं सगळे धर्मग्रंथ पाहिले, पण निरुपायच झाला त्यांचा. पवित्र अशा संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमात घरंगळत येणारा मीच पहिला ब्राह्मण आहे. तेव्हा धर्मव्यवस्थेत तरी त्याला प्रायश्चित्त येणार कुठून?
मग आपल्याला शुद्धी नाहीच तर?
असंच काही नाही ज्ञानदेव. अंतःकरणानं शुद्ध असलेल्या मनुष्याला परमेश्वर काही दूर लुटीत नाही.
पण माणसानं तरी माणसाला दूर का लोटावं? परमेश्वराच्या घरी स्त्री पुरुष अस्पृश्य अंत्यज सगळे सारखे आहेत असं भगवान श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलं आहे ना?
होय, पण भगवंतानी गीतेत सांगितलेला हा माणूस धर्म रूढ धर्माखाली दडपून गेला आहे.
मग कुणीतरी तो वर काढायला नको का? धर्म मार्तंड म्हणून घेणाऱ्या या ब्राह्मणांनीच तो लोकापुढं मांडून जगाची दुःख नाहीशी करायला नकोत का?
त्याची त्यांना काय आवश्यकता? पराच्या गादीवर लोळणारे उघड्यावर पडलेल्या माणसावर पांघरून घालण्याचे श्रम कशाला घेतील? गांजलेल्या लोकांनीच गांजलेल्या लोकांची दुःख नाहीशी केली पाहिजेत. रूढ धर्माखाली चेंगरलेल्या लोकांना सहज समजेल अशा मराठी भाषेत गीता धर्म कुणीतरी सांगितला पाहिजे अगोदर.
गीता धर्म आम्ही सांगू, कसलीही संकट सोसू, धर्मवेड्यांचे दगड सोसू, धर्ममार्तंडांचा छळ सोसू, पण मनुष्यानं मनुष्याला धिक्कारू नये. हा गीतेतला धर्म लोकांना सांगू, जगाला सुखी करण्यासाठी तो जागू.
यासाठीच परमेश्वरानं तुम्हाला आम्हा अभाग्यांच्या पोटी घातला आहे की काय कोण जाणे.